नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली. आपल्या सर्वांना माहीत आहे की इयत्ता पहिलीसाठी मंथन या परीक्षेचा एक पेपर असतो आणि त्या पेपरमध्ये भाषा, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हे चार विषय असतात. तर आज आपण मराठी या विषयातील उतारा व त्यावर आधारित प्रश्न हा महत्त्वाचा भाग पाहणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे, उतारा व त्यावर आधारित प्रश्न हा जो भाग असतो यामध्ये परीक्षेमध्ये दोन प्रश्न विचारले जातात 4 मार्कासाठी. तर आज आपण याचा सराव करणार आहोत. उतारावरील प्रश्न सोडवताना कशा प्रकारे सोडवायचे याविषयी माहिती घेणार आहोत. तत्परी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, उतारा व त्यावर आधारित प्रश्न. पहा, उतारा व त्यावर आधारित प्रश्न कसा सोडवावा याविषयी काही सूचना आहेत. त्या सूचना आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहा, या प्रश्न प्रकारामध्ये एक लहानसा उतारा दिलेला असतो. उतारा म्हणजे एखाद्या पुस्तकातून घेतलेला एक निवडक मजकूर असतो. उतार्यात एखादी घटना, व्यक्ती, वस्तू किंवा एखादा पशु किंवा पक्षी, स्थळ यांचे वर्णन केलेले असते. उतार्यातील घटना, संवाद, विचार, कल्पना इत्यादी नीट माहिती करून घेऊन प्रश्नाची उत्तरे शोधायची असतात. उतारा वाचताना व उतारे सोडवताना वेळेचे भान ठेवावे. या काही महत्त्वपूर्ण सूचना होत्या, हा आपण लक्षात घ्यायचे आहेत की उतारा एक लहानसा असतो. एखाद्या वस्तूचं, एखाद्या व्यक्तीचं त्या ठिकाणी काय केलेलं असतं, वर्णन केलेलं असतं. आपण उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि प्रश्न देखील नीट समजून घेऊन त्यांची उत्तरं सोडवायची आहेत. तर आता आपण प्रत्यक्ष एक उतारा नमुना म्हणून सोडवूया. प्रश्न असा येतो, प्रश्न 1 व 2 साठी सूचना. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्या खालील प्रश्नांची उत्तरे शोधा. हा नमुना उतारा आहे. आपण सर्वप्रथम उतारा काळजीपूर्वक वाचूया. कुस्ती खेळणाऱ्यांना मल्ल म्हणतात. हे मल्ल आपली ताकद वाढविण्यासाठी व निरनिराळ्या डावपेचांचा सराव करण्यासाठी जमिनीत रोवलेले मजबूत खांबाचा उपयोग करीत असतात. चपळता व वेग वाढविण्यासाठी खांबावर निरनिराळ्या कसरती करीत असत. यामधून मल्लखांब या क्रीडा प्रकाराचा जन्म झाला असावा. मल्लखांब हा 2 ते 2.5 मीटर उंचीचा सिसवी अथवा सागवानी असतो. अशा प्रकारे मल्ल आणि मल्लखांब आणि मल्लखांब काय आहे या विषयामध्ये माहिती दिलेली आहे. क्रीडा प्रकार आहे मल्लखांब हा. तर आपण उतारा समजपूर्वक वाचलेला आहे. आता त्याखाली दोन प्रश्न विचारलेले असतात बघा 4 मार्कासाठी. प्रश्न पहिला आहे, मल्लखांब कोणत्या झाडाच्या लाकडापासून तयार करतात? त्यासाठी आपल्याला 4 पर्याय दिलेत पहा. एक आहे चिंच, 2 आंबा, 3 सागवान आणि 4 देवदार. आणि त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेत पहा 1, 2, 3 आणि 4.
तर या ठिकाणी हा पहा, आपण जर नीट उतार्यामध्ये पाहिलं तर शेवटची ओळ आहे पहा, मल्लखांब 2 ते 2.5 मीटर उंचीचा शिशवी अथवा सागवानी असतो. म्हणजे या ठिकाणी सागवान या झाडाचं नाव दिसत आहे 3 नंबरला. तर आपण 3 हे उत्तर बरोबर असल्यामुळे 3 या पर्यायाला काय करायचं आहे? गोल करायचं. बघ, गोल कशा प्रकारे करायचं या ठिकाणी दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपण गोल करायचं असतं. त्यानंतर स्पष्टीकरण दिले बघ खाली, मल्लखांब सागवान झाडाच्या लाकडापासून तयार करतात, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. आता दुसरा प्रश्न पाहूया आपण. मल्लखांबाचा वापर कशासाठी करतात? पर्याय दिलेत कसरतीसाठी, 2 बांधकामासाठी, 3 कुंपणासाठी आणि 4 आधारासाठी. आता आपण उतार्यामध्ये पाहिलं की कसरतीसाठी दिलेलं आहे, है ना, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक कोणता असणार आहे? 1 हे बरोबर असणार आहे. म्हणजेच आपण 1 ह्या प्रश्नाला उत्तराला काय करायचं आहे? नीट अशा प्रकारे गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण नमुना उतारा पाहिला. म्हणजे उतारा काळजीपूर्वक वाचायचा, त्याखालचे प्रश्न वाचायचे, त्यांचे पर्याय वाचायचे आणि दिलेल्या पर्यायातून योग्य उत्तर शोधून काय करायचं असतं? बरोबर वर्तुळाला आपल्याला चांगल्या प्रकारे गोल करायचं असतं. इथं दाखवलेलं आहे पहा. तर आता आपण आणखी काही निवडक उतारे पाहणार आहोत. पहा, इथे एक उतारा दिलेला आहे. मी वाचतो सर्वप्रथम उतारा आणि त्यानंतर आपण त्या प्रश्नांची उत्तरे सोडवूया. पहा, कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. तो इमानदार असल्यामुळे त्याचा वापर घराचे राखण करण्यासाठी करतात. रंग, उंची, ठेवण व त्याचे उपयोग यावरून जगात कुत्र्याच्या अनेक जाती पाहावयास मिळतात. कुत्रा चावल्यानंतर रेबीज हा रोग होऊ शकतो. पाहता जर आपण उतारा पाहिलं, या ठिकाणी कुत्र्याची माहिती दिलेली आहे, त्याचा उपयोग कशासाठी होतो, पुन्हा त्याचे रंग, त्यांचे प्रकार आणि कोणता रोग होतो याविषयी माहिती दिलेली आहे. आता आपण प्रश्न पाहूया. प्रश्न 1, कुत्र्याचा उपयोग कशासाठी करतात? पर्याय दिला 1 प्रवासासाठी, 2 घराचे राखण करण्यासाठी, 3 शेती कामासाठी आणि 4 ओझे वाहण्यासाठी. पाहता आपण पहिल्या वळीमध्ये दिसत आहे आपल्याला कुत्र्याचा वापर घराची राखण करण्यासाठी करतात, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे बरोबर असणार आहे. तर आपण या ठिकाणी पर्याय जे 1, 2, 3, 4 दिले त्यापैकी 2ला काय करायचं आहे? गोल करायचं असतं परीक्षेमध्ये. आणि गोल करताना संपूर्ण गोल करायचा असतो मागे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे पहा, कुत्रा चावल्यानंतर कोणता रोग होऊ शकतो? आता आपण पर्याय पाहूया. मलेरिया, दुसरा आहे प्लेग, 3 आहे हिवताप आणि 4 आहे रेबीज. तर बघा, या उत्तराची शेवटची ओळ आहे कुत्रा चावल्यानंतर रेबीज हा रोग होऊ शकतो, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? बरोबर आहे. तर आपण 4ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. अशा प्रकारे आपण उतार्यावरचे प्रश्न सोडवायचे. आणखी एक आपण उतार्याचा सराव करूया. पहा उतारा, मी प्रथम उतारा वाचतो. दिवाळी हा सण आश्विन या मराठी महिन्यात येतो. या सणाला घरात व घराबाहेर तेलाचे दिवे लावले जातात.
त्यानंतर पहा, उंच जागी आकाशकंदील लावला जातो. घरासमोर सुंदर रांगोळी काढली जाते. दिवाळी हा सण 5 दिवसाचा असतो. या सणाच्या दिवशी मुले फटाके वाजवतात. खाण्यासाठी लाडू, करंज्या, शंकरपाळे असे गोड पदार्थ तयार केले जातात. आता आपण उतार्यावरून आपल्याला समजत आहे की या ठिकाणी काय दिलेलं आहे, दिवाळी या सणाची काय दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. आणि त्यावर आता आपण उतारा वाचला, आता प्रश्न वाचूया आणि त्यांचे पर्याय वाचूया. पहिला प्रश्न आहे, दिवाळी हा सण किती दिवस साजरा केला जातो? आता आपण उतार्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी दिसत आहे बघा, दिवाळी हा 5 दिवसाचा असतो सण आहे ना, म्हणजे या ठिकाणी उत्तर क्रमांक कोणता असणार, 4 हे काय आहे, बरोबर आहे. आपण 4ला काय करायचं, गोल आहे. पुन्हा आता प्रश्न 2, दिवाळी या सणाविषयी चुकीचे विधान कोणते आहे? आधी पर्याय वाचूया. 1, घरासमोर सुंदर रांगोळी काढतात. 2, उंच जागी आकाशकंदील लावले जातात. 3, या दिवशी मुले पतंग उडवतात. आणि 4 हे अनेक गोड पदार्थ तयार करतात. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचणं खूप गरजेचं आहे. काय दिले तुम्हाला, दिवाळी या सणाविषयी चुकीची माहिती कोणती आहे, विधान. पहा आता आपण उदाहरण पाहूया. पहिलं, घरासमोर सुंदर रांगोळी काढतात का? काढतात, म्हणजे बरोबर आहे. नंतर उंच जागी आकाशकंदील लावले जातात का? लावले जातात, बरोबर आहे. पुन्हा आहे 3, या दिवशी मुले पतंग उडवतात का? तर नाही, हे चुकीचं उत्तर आहे. पतंग कधी संक्रांतीला उडवतात. आणि पुढे अनेक गोड पदार्थ तयार करतात, म्हणजे हे पण उत्तर बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 काय आहे या ठिकाणी चुकीचं विधान आहे. तर आपण पर्याय क्रमांक 3ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. अशा प्रकारे उतार्यावरील आधारित 2 प्रश्न आपण चांगले जर सोडवले तर आपल्याला परीक्षेमध्ये 4 मार्क मिळतात. आणखी आपण नमुना उतारा पाहूया. पहा उतारा क्रमांक 3 या ठिकाणी काय दिले पाहायचं आहे आता आपण. करवंद हे आपल्या राज्यातील सगळीकडे आढळणारे एक काटेरी झुडूप आहे. उघडी माळराने व डोंगर भागात वाढणाऱ्या या झुडपाला चवदार फळे येतात. फळाचा रंग, आकार किंवा चवीवरून करवंदाला कडू करवंद, लिंबू करवंद, लेंडी करवंद, किरी करवंद अशी नावे दिली जातात. करवंद पिकल्यावर काळी होतात, पण किरी करवंदे मात्र पिकून गोडसर झाली तरी रंगाने हिरवीच राहतात. या ठिकाणी आपल्याला करवंद या फळाविषयी माहिती दिलेली आहे. त्याचे काही वैशिष्ट्ये, काही प्रकार या ठिकाणी सांगितलेले आहेत. आता आपण प्रश्न आणि त्यावर आधारित पर्याय आणि उत्तर पाहूया. पहा प्रश्न पहिला आहे, करवंदाच्या किती नावाचा उल्लेख उतार्यात आला आहे? पर्याय आहेत 1 3, 2 5, 4 2 आणि 3 आहे 4. तर पहा उतार्याच्या दुसऱ्या वळीमध्ये जर आपण नीट निरीक्षण केलं तर पहा चवीवरून करवंदाला कडू करवंद, लिंबू करवंद, लेंडी आणि किरी करवंद, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 4 प्रकार दिसत आहेत. म्हणजे कडू करवंद, लिंबू करवंद, लेंडी करवंद आणि किरी करवंद. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपला काय असणार आहे, बरोबर उत्तर आहे. आपण 4ला काय करायचं आहे, चांगल्या प्रकारे गोल करायचं आहे. पुन्हा करवंद पिकल्यावर त्यांना कोणता रंग येतो? पहा खाली पहा, करवंद पिकल्यावर काळी होतात. आपण पर्याय पाहूया. पर्याय 1 पिवळा, 2 पांढरा, 3 निळा आणि 4 आहे काळा. म्हणजे बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 काळा. तर आपण 4ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर आणखी एक उत्तर आपण घेणार आहोत. पहा उतारा क्रमांक 4 आहे, पाहूया काय आहे तो. शहामृग हा आकाराने सर्वात मोठा पक्षी आहे. त्याचे पाय खूप बळकट असतात. माणसापेक्षाही तो उंच असतो. पंख असूनही शहामृगाला उडता येत नाही. शहामृगाच्या धावण्याचा वेग खूप असतो, म्हणूनच शहामृगाला वेगाने धावणारा पक्षी म्हणतात. आता या उतार्यामध्ये शहामृग या पक्षाविषयी माहिती दिलेली आहे, त्याची काही वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. तर आता आपण उतारा समजून घेतलेला आहे. आता प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहूया. प्रश्न पहिला, शहामृगाचे पाय कसे असतात? आता पर्याय पाहूया. चिवट, 2 आहे आखूड, 3 आहे काटकूळ आणि 4 आहे बळकट. आता पहिल्याच ओळीमध्ये दिले शहामृगाचे पाय कसे असतात, बळकट असतात. म्हणजे उत्तर क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. आपण 4ला गोल करायचं आहे. त्यानंतर शहामृगाला वेगाने धावणारा पक्षी का म्हणतात? आता पर्याय पाहूया. 1, कारण तो खूप वेगाने धावतो. 2, कारण तो आकाराने मोठा असतो. 3, कारण त्याला उडता येत नाही. आणि 4, कारण तो माणसापेक्षा उंच असतो. या ठिकाणी धावण्याविषयी विचारलं आहे आणि आपल्याला याच्यात दिसतं की शहामृगाचा धावण्याचा वेग खूप असतो, म्हणून शहामृगाला वेगाने धावणारा पक्षी म्हणतात. म्हणजे पर्याय क्रमांक पहिलं, कारण तो खूप वेगाने धावतो, हे उत्तर काय आहे, बरोबर आहे. आपण 1 या पर्यायाला गोल करायचं आहे वर्तुळाला. त्यानंतर पुढील उतारा आणखी सरावासाठी आपण घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतारा व त्यावरील आधारित प्रश्न सोडवताना आपण एकच काळजी घ्यायची आहे की उतारा सर्वप्रथम समजपूर्वक वाचायचा, त्यानंतर त्याखालचे प्रश्न वाचायचे, प्रश्नांचे पर्याय वाचायचे आणि अचूक पर्यायाला काय करायचं आहे, वर्तुळाला गोल करायचं आहे. आपण आता नवीन उतारा वाचूया. आपल्या सभोवताली विविध प्राणी, पक्षी, झाडे, झुडपे, कीटक आहेत. बरेच प्राणी आपल्याला उपयोगी पडतात. त्याचप्रमाणे झाडेही आपल्याला फळे, फुले, सावली देतात. जंगलात आपल्याला हिरडा, भेडा, शतावरी, कोरफड, अडुळसा यासारख्या औषधी वनस्पती मिळतात. म्हणून वृक्षतोड करू नये. त्याचप्रमाणे प्राणीमात्रांना इजा करू नये व त्यांच्यावर दया करावी. तसेच निसर्गातील प्राणी, पशुपक्षी व वृक्षांचे संवर्धन करावे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यामध्ये आपल्याला पक्षी, प्राणी, त्यानंतर झाडे यांची काळजी घ्यावी, त्यांचं संवर्धन करावं याविषयी माहिती दिलेली आहे. तर आता आपण या ठिकाणी प्रश्न आणि त्याखालचे पर्याय वाचूया. प्रश्न पहिला आहे, वरील उतार्यात किती औषधी वनस्पतीचे नावे आली आहेत? पर्याय दिले पहा 5, 2 आहे 4, 3 7 आणि 4 आहे 6. आता आपल्या इथं जंगलात आपल्याला हिरडा, भेडा, शतावरी, कोरफड, आळूसा यासारख्या औषधी वनस्पती मिळतात असं उतार्यामध्ये आले. म्हणजे हिरडा, भेडा, शतावरी, कोरफड, आडुळसा या 5 औषधी वनस्पतीच्या या ठिकाणी नावं दिसतात. म्हणजे 5 या पर्याय बरोबर आहे. आपण 5ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर वरील उतार्यासंबंधित चुकीचे विधान कोणते? आता चुकीचं बघा काय दिलंय ते.
प्राणी मात्रावर दया करावी, बरोबर आहे. भरपूर झाडे लावावी, झाडे जगवावी, हे देखील बरोबर दिलेलं आहे उतार्यामध्ये. परिसरातील पशु पक्षी व झाडे आपल्याला उपयोगी पडतात का? पडतात. आणि शेवटी दिले 4, प्राणी मात्राला इजा करावी. इजा करावी म्हणजे त्रास द्यावा, हे चुकीचं आहे. म्हणजे हा विधान काय आहे? चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 4ला आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. तर आता आपण हा उतारा आणि त्यावर आधारित 2 प्रश्न सोडवलेले आहेत. अशा प्रकारे जर आपण प्रश्न व्यवस्थित सोडवले तर आपल्याला 4 पैकी 4 मार्क मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिली मंथन परीक्षेचा उतारा व त्यावर आधारित काही प्रश्नांचा आपण सराव केला. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.